नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी डॉक्टर किशोर बागडे आणि आपण बघत आहात YouTube channel medical admission guidance. या चॅनलद्वारे medical admission संदर्भात लागणारी सर्व माहिती अतिशय नियोजनबद्ध पद्धतीने आणि विद्यार्थी पालक यांच्या गरजा लक्षात घेऊन वेळोवेळी प्रसारित केली जाते. तरी हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल सबस्क्राईब करा, बेल काय बेल आयकॉनवर क्लिक करा आणि आपल्या मित्रांना शेअर करा. या चॅनलद्वारे medical admission संदर्भात पाठीमागे लागणारे बरेच व्हिडिओ पोस्ट केलेले आहेत, बरीच माहिती प्रसारित केली जाईल. सध्या आपण सगळे बघतोच आहोत की प्रिंट मीडिया आणि सोशल मीडिया आणि यूट्यूबवर अनेक neet संदर्भात, काउन्सिलिंग संदर्भात आणि neetच्या रिझल्ट संदर्भात अनेक गोंधळाचं वातावरण आहे. खरं तर मी ह्या विषयावर व्हिडिओ तयार करण्याच्या मनस्थितीत नव्हतो, कारण हा विषय एन टी एचा आहे, सरकारचा आहे आणि न्यायालयाचा आहे. पण माझे व्ह्युअर्स आणि मला येणारे फोन पालकांचे, विद्यार्थ्यांचे, ह्याच्यावरून लक्षात असं लक्षात आले की विद्यार्थी व पालकांमध्ये अनेक संभ्रमाचं वातावरण आहे. आता निश्चित काय होणार की आता म्हणजे प्रिंट मीडिया, सोशल मीडियावर तर असं आहे की असे घोटाळे झाले, तसे घोटाळे झाले, असं माल प्रॅक्टिस झाली आहे. तर आता आपण आजचा विषय आहे न्यायालयीन प्रक्रियेचे काउन्सिलिंग होणारे परिणाम. आलं का लक्षात की आता आपण साधारणपणे सगळ्यांना माहिती आहे की घोटाळा झालाय किंवा न झालाय हे आता आपण कोर्ट डिसाईड करत. पण आता आपला विषय काय आहे, न्यायालयीन प्रक्रियेचे काउन्सिलिंग होणारे परिणाम. ह्याच्या अगोदर दोन हजार आता दोन हजार चोवीस आहे, ह्याच्या अगोदर पण अशा अनेक घटना घडलेल्या आहेत की जे जेणेकरून काउन्सिलिंगवर परिणाम झालेले आहेत. त्या पण घटनांचा आपण ह्याचा रेफरन्स घेऊ आणि आपण हा आजचा विषय चालू करू. आजचा विषयामध्ये महत्त्वाच्या तारखा आहेत एक जून, चार जून, सहा जुलै आणि आठ जुलै. आलं लक्षात? तर चार जूनला तर सगळ्यांना माहिती आहे की आपला रिझल्ट डिक्लेअर झाला, neet रिझल्ट डिक्लेअर झाला चार जूनला. पण त्याच्या अगोदरच एक जूनला एक सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल झालेली होती की ह्या neet परीक्षेमध्ये अनेक घोटाळे झालेले आहेत, सर्वोच्च न्यायालयामध्ये बरं का, ह्या ह्या neet परीक्षेमध्ये अनेक घोटाळे झालेले आहे आणि हे neet परीक्षेचं काउन्सिलिंग थांबवावं. पण सर्वोच्च न्यायालयाने काउन्सिलिंग थांबवायला नकार दिला. पण मित्रांनो, एक जून आणि आठ जुलै ह्याच्यामध्ये खूप फरक पडलेला आहे. पुलाव खालून खूप पाणी वाहून गेलेलं आहे, अनेक एव्हिडन्सेस समोर आलेले आहेत. तर एक जूनला जो सर्व माननीय सर्वोच्च न्यायालयाने स्टे दिलेला नाही त्याच्यावर आठ जुलै रोजी परत फेरविचार होऊ शकतो, कारण परिस्थिती बदललेली आहे, एव्हिडन्सेस बदललेले आहेत. आलं लक्षात? तर माझं पहिलं प्रेडिक्शन असं आहे की एक जून रोजी ज्या स्टे पिटी पिटिशनवर काउन्सिलिंगला स्टे दिलेला नाही तर सर्व परिस्थितीचा विचार करून माननीय सर्वोच्च न्यायालय आठ जुलैला या काउन्सिलिंगमध्ये स्टे देऊ शकतो. अशीच एक घटना दोन हजार एकवीस साली झाली होती. दोन हजार एकवीस साली neet यूजीचं जे काउन्सिलिंग होतं तेव्हा ई डब्ल्यू एस सर्टिफिकेटबद्दल वाद झाला होता. म्हणजे ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट निश्चित ई डब्ल्यू एस जे रिझर्वेशन आहे ते निश्चित कसं द्यायचं दहा टक्के. तर त्याच्यामध्ये काय झालं होतं तेव्हा दोन हजार साली चार नोव्हेंबरला निकाल लागला होता. चार नोव्हेंबरला neet UGचा निकाल लागला होता आणि माननीय सर्वोच्च न्यायालयाने त्याच्यावर स्टे दिला होता आणि काउन्सिलिंग सुरू झाली होती सहा जानेवारीला. म्हणजे दोन महिन्यांनी काउन्सिलिंग सुरू झाली होती, म्हणजे दोन महिने काउन्सिलिंग थांबलेली होती. तसंच ह्यावेळी होऊ शकतं, एक जूनला जो स्टे दिलेला नाहीये तो माननीय सर्वोच्च न्यायालय हा सगळा सिनारिओ बघून एक आठ जुलैला स्टे देऊ शकतो. गोष्ट दुसरी, सहा जुलै सहा जुलैला ऑल इंडिया कोटाचा पहिला राऊंड चालू होण्याचा त्यांनी डिक्लेअर केलेला आहे. आलं लक्षात? म्हणजे M C C medical counselling कमिटीने सहा जुलैला first round of A I Q will be start. पण हा हा सगळा सिनारिओ बघून आणि सहा आणि सहा आणि आठ जुलैमध्ये फक्त एका दिवसाचं अंतर ठेवून सहा जुलैला जो पहिला राऊंड चालू होणार होता तो माझ्या मते एम सी सी चालू करणार नाही. म्हणजे सहा जुलैला A I Q all India कोटाचा जो पहिला राऊंड चालू होणार होता तो बहुतेक चालू होणार नाही. आणि माझं तर म्हणणं आहे की तो चालू करू नये दोन दिवसासाठी, म्हणजे विद्यार्थ्यां पालकांचं उगेचे उगे हॅरेसमेंट होईल. तर साधारणपणे आठ जुलैचा सर्व माननीय सर्वोच्च न्यायालयाचा निकाल बघावा आणि तो सरळ नऊ जर माननीय सर्वोच्च न्यायालयाने जर काही ऑब्जेक्शन घेतलं नाही तर तो नऊ किंवा दहा जुलैला चालू करावा, म्हणजे विद्यार्थी व पालकांना हॅरेसमेंट होणार नाही. तर दुसरं प्रेडिक्शन काय, सहा जुलैला पहिला राऊंड ऑल इंडिया कोटा जो चालू होणार आहे तो होणार नाही, तो एक्सटेंड होईल. आता ह्याच्या पुढची गोष्ट, आठ जुलैला चार पिटिशन येणार आहेत. आठ जुलैला माननीय सर्वोच्च न्यायालयापुढं चार पिटिशन येणार आहे. त्याच्यामध्ये आहे ती एक जूनची पिटिशन जे स्टे द्यायची, त्याच्यावर आपण बोललेलोच आहे. दुसरी पिटिशन आहे फिजिक्सवाला ह्या कोचिंग क्लासनी केलेली आहे, ते ग्रेस मार्कावर दिलेली आहे. तो तो पिटिशन जवळजवळ हे झालेली आहे, म्हणजे न्यूट्रलाइज झालेली आहे, कारण ग्रेस मार्क काढून टाका हे त्यांनी डिक्लेअर केलेले आहे. तिसरी पिटिशन गुजरात आणि बिहारमध्ये काही ठिकाणी माल प्रॅक्टिसेस झालेले आहेत. आलं का लक्षात? गुजरात आणि पटनामध्ये वगैरे बऱ्याच ठिकाणी माल प्रॅक्टिस झालेले आहेत, पेपर लीक झाले आहेत, अशा घटना समोर आलेल्या आहेत आणि त्याची हे पण लक्षात आलेलं आहे. म्हणजे त्याचे पुरावे असं सोशल मीडियावर आणि प्रिंट मीडियावर आहेत, प्रत्यक्ष कोणी बघितलेलं नाहीये. आलं का लक्षात? सोशल मीडिया आणि प्रिंट मीडिया जे काय सांगताय त्याच्या त्याच्यानुसार ही एक पिटिशन आहे. ही खूप गंभीर गंभीर परिस्थितीची पिटिशन आहे. तर ह्याच्याबद्दल काय होऊ शकतं, जे काही गुजरात आणि बि आणि बिहारमध्ये किंवा इतर ठिकाणी नॉर्थ नॉर्थ इंडियामध्ये अनेक ठिकाणी जे काही माल प्रॅक्टिस झाली आणि जिथं इव्हिडन्स समोर आलेले आहे की पेपर लीक झालाय, कॉपी झालाय, तर त्या केसमध्ये काय होऊ शकतो, फक्त ज्या ज्या सेंटरवर माल प्रॅक्टिसेस झालेले आहे तिथले रिनीट होऊ शकते. नीट लक्षात घ्या, ज्या ज्या सेंटरवर माल प्रॅक्टिस झालेले आहेत, पेपर लीक झालेले आहेत, त्या त्या सेंटरवर परत नीट होऊ शकते. असंच इव्हिडन्स कधी झालेला होता, दोन हजार तेवीस साली, म्हणजे मागच्याच वर्षी मिझोराम कॉन्फ्लिक्ट झालेला होता, आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. मिझोराम कॉन्फ्लिक्टमुळे मिझोराममधली neet UG परीक्षा झालेली नव्हती, ती नंतर घेतलेली घेतोय. म्हणजे ह्या उदाहरणाचा दाखला देऊन माननीय सर्वोच्च न्यायालय जर समजा नॉर्थ नॉर्थ इंडियामध्ये जे जिथे जिथे माल प्रॅक्टिसेस झालेले तिथं परत रिनीट घेण्याचा आदेश देऊ शकतो. म्हणजे पूर्ण रिनीट देणं खूप अवघड आहे.
पूर्ण सर्व भारतातील रिनीट घेणं खूप अवघड आहे आणि ज्यांनी प्रामाणिकपणे अभ्यास करून मार्क मिळवलेले आहेत त्याच्यावर अन्याय करण्यासारखं आहे. आता अशीच एक रिनीट दोन हजार पंधरा साली झाली होती. दोन हजार पंधरा साली A I P M T म्हणजे ए I P M T म्हणजे All India Post Graduate Medical Test, म्हणजे एम बी बी एस नंतर एम एस एम डी ह्याच्यासाठी जे काही ॲडमिशन्स असतात त्याच्यासाठी जी परीक्षा झालेली होती त्याच्यामध्ये माल प्रॅक्टिस झालेली होती आणि माननीय सर्वोच्च न्यायालयाने ती परीक्षा कॅन्सल झालेली होती. पण मित्रांनो, A I P M T cancel होणं आणि neet U G cancel होणं ह्याच्यामध्ये खूप फरक असतो. ए I P M टीमध्ये साधारणपणे पोस्ट ग्रॅज्युएटसाठी दोन ते तीन लाख विद्यार्थी बसलेले असतात पूर्ण भारतामध्ये. पोस्ट ग्रॅज्युएट एक्झामला दोन ते तीन लाख बसलेले असतात आणि neet U जीला पंचवीस लाख बसलेले आहेत. म्हणजे तीन लाखांची हे घेणं, परत परीक्षा घेणं आणि पंचवीस लाखांची परीक्षा घेणं ह्याच्यामध्ये खूप फरक आहे. त्याच्यामुळे रीनीट होईल असं मला तर काही वाटत नाही. आलं का लक्षात? A I P M T दोन हजार पंधरा साली घेतली होती, पण neet U G घेणं खूप म्हणजे खूप अवघड आहे आणि प्रामाणिकपणे ज्यांनी कष्ट केलेले आहेत त्यांच्यावर अन्यायकारक आहे. त्याच्यामुळे माननीय सर्वोच्च न्यायालय खूप आणि खूप म्हणजे एक्स्ट्राऑर्डिनरी कंडिशनमध्ये रिनीट घ्यायचा आदेश देईल असं आम्हाला वाटतंय. आलं का लक्षात? तर दोन हजार पंधरा सालचा हे लक्षात आलेलं आहे, दोन हजार एकवीस साल आणि दोन हजार तेवीस सालचं. आणि चौथी एक पीटी याचिका दाखल केलेली आहे की ही रिनीटच रद्द व्हावी. ह्या रिनीट रद्द व्हावीबद्दल मी आता बोललेलो होते. तर मित्रांनो, आता ह्या सगळा सिनारिओ लक्षात घेतला तर आता जे काही सिनारिओ आहे सर्वोच्च माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये ज्या पिटिशन दाखल केलेल्या आहेत आणि त्या सर्वोच्च न्यायालयाचा आपल्या काउन्सिलिंगवर काय परिणाम होणार आहे हे पाच मिनिटामध्ये दोन मिनिटामध्ये गोषवारा घेऊ आणि आजचा व्हिडिओ सांगू. तर एक जून रोजी जो स्टे द्यायला माननीय सर्वोच्च न्यायालयाने नकार दिला होता तो स्टे परत पडू शकतो, कारण सिनारिओ चेंज झालेला आहे. गोष्ट दुसरी, ग्रेस मार्काचा विषय मिटून गेलेला आहे. नॉर्थ जिथं जिथं माल प्रॅक्टिसेस झालेले, ज्या ज्या सेंटरवर माल प्रॅक्टिसेस झालेले तिथं रिनीट होऊ शकते आणि आणि सगळ्या भारताची रिनीट होणं बहुतेक होणार नाही. आलं लक्षात? ती घेणं खूप अवघड आहे. तर ह्याचं आपल्या लक्षात काय येतं, रिनीट होणार नाही पण स्टे बसेल. आलं का लक्षात? काउन्सिलिंगवर स्टे बसू शकतो आणि स्टे बसला तर तो किती दिवस बसेल ह्याचं काय नाही गॅरंटी नाही. एक महिना बसू शकतो, दोन महिना बसू शकतो. दोन हजार एकवीस साली दोन महिने स्टे होता आणि ह्याच्यामुळे काय होऊ शकतं, काउन्सिलिंग एक्सटेंड होऊ शकते. आपली जी काय काउन्सिलिंग प्रोसेस आहे ती एक्सटेंड होऊ शकते. तर हा आजचा विषय होता न्यायालयीन प्रक्रियेचे आपल्या काउन्सिलिंगवर होणारे परिणाम. मला वाटतं हे आपल्या तुमच्या लक्षात आलं असेल. लक्षात आलं नसेल तर व्हिडिओ परत बघा. आपल्या मी आवडला असेल तर शेअर करा, आपल्या लाईक करा आणि आपल्या मित्रांना शेअर करा. हा चॅनल medical admission संदर्भात लागणारी सर्व माहिती medical admission संपेपर्यंत तुम्हाला पुरवणार आहे. तरी हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि आपल्या मित्रांना शेअर करा. आजचा विषय आजचा हे सगळा विषय सांगून आजचा व्हिडिओ थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.